आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद कन्या प्रशाला हिंगोली येथे दुपारी ठीक एक वाजता जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली व हिंगोली जिल्हा शारीरिक शिक्षक संघटना यांच्या वतीने हिंगोली तालुका स्तर शालेय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस बैठकीचे आयोजन व क्रीडा शिक्षक हिम्मतराव मोरे यांच्या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त प्राध्यापक डॉक्टर बंकट यादव, प्रमुख पाहुणे क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, महाराष्ट्र पोलीस कर्मचारी सुदाम जोगदंड, शारीरिक क्रीडा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष रमेश गंगावणे, सायकल असोसिएशनचे सचिव शिवाजी इंगोले, विशेष सत्कार मूर्ती क्रीडा शिक्षक तथा कबड्डीचे प्रशिक्षक हिम्मतराव मोरे, महाराष्ट्र पोलीस नामदेव राठोड यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास जिल्हा शारीरिक शिक्षक संघटनेचे सर्व शिक्षक, माजी खेळाडू व विद्यार्थी यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
बैठक घेण्याचं कारण की आपले क्रीडा शिक्षक ऑन ड्युटी आज जमा होतात म्हणून ते तो एक होता. आणि सरांच्या मुलांनी सांगितलं मोरे सरांच्या की सरांना तिथून लवकर पाठवा, दोन दिवसात पाठवून द्या, म्हणून आम्ही हे आयोजन आज केलेलं आहे आणि ती बैठकसुद्धा आपण ठेवलेली आहे. तर सांगायचं म्हणजे आदरणीय मोरे सरांचं जे काम आहे त्या कामाला मी पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतोय, अभिनंदन करतोय, त्या कार्याला सॅल्यूट करतोय, ज्यांनी की आपल्या जिल्ह्यात चौतीस वर्ष जिल्हा परिषदला काम केलं आणि त्यानंतर काही पंधरा दहा एक वर्ष त्यांनी ए बी एमला काम केलं आणि चौतीस वर्षाच्या कार कारकिर्दीत त्यांनी या कबड्डी खेळाला अतिशय उत्तुंग अशी भरारी दिली. त्यांनी त्यांच्या ह्याच्यात तालुकास्तरीय तर खेळाडू बनवलेच बनवले, जिल्हास्तरीय बनवले, राज्यस्तरीय बनवले आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबतच आहेत ज्येष्ठ खेळाडू आदरणीय राठोड सर, आदरणीय जोगदंड सर यांना त्यांनी राष्ट्रीय खेळाडूसुद्धा बनवलेला आहे. आणि आम्ही त्यांच्या त्या मी तर त्यांचा विद्यार्थी नाही, परंतु त्यांच्या त्यांच्या ज्या विद्यार्थ्यांकडून ऐकतो, त्यांचे चव्हाण सर, त्या काळातले आदरणीय चव्हाण सर, आदरणीय त्यांच्यासोबत असणारे ते एक आर्मी आर्मी मॅन होते आणि यादव सर सुद्धा त्यांचे विद्यार्थी आहेत. तर यांनी सांगितलं की सर एवढी डिसिप्लिन होतं की एकही मिनिट विद्यार्थी लेट असायचा नाही.
दिनानिमित्त सत्कार केला आणि आपलं कर्तव्य ठरते की तिथं महाराष्ट्र शासनानं केलं, इथं आपण करायला पाहिजे. या कार्यक्रमासाठी आपण इथं उपस्थित झालेलो आहोत आणि याच्यासाठी उपस्थित असलेले सत्कारमूर्ती आदरणीय गुरुवर्य हिम्मतरावजी मोरे सर, या जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी बोथीकर सर, दुसरे सत्कारमूर्ती माझ्या जवळचे सहकारी, माझ्यासोबत राहिलेले नामदेवराव राठोड. यांना नामदेव राठोड म्हणून कोणी ओळखत नाही, यांना येणार यांना येणार म्हणून ओळखतात. रावसाहेब हसायला, फक्त येणार म्हणले की नामदेव राठोड समोर येतो. त्यांच्या बाजूला सुदाम जोगदंड, एक राष्ट्रीय कबड्डी खेळाडू, ज्यांनी बहिर्जीचं ग्राउंडवर अहोरात्र मेहनत करून हे राष्ट्रीय पातळीवर गेले.